नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
आणि मोहन अण्णा यांनी संयुक्तपणे करावा असे मी त्यांना विनंती करतो. गोकू दादा, गोकू दादा पण तुम्ही सत्काराचा. ते साहेब हे सर्वतोपरी प्रयत्न करताय, तर आपण नंतर रजिस्ट्रेशन करून घ्यावं. आणि यानंतर काही शुभेच्छा.
मालेगाव अजंग येथे माननीय नामदार शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांच्या विशेष प्रयत्नाने मंजूर झालेल्या महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनाचे अजंग येथील कामगार लाभार्थ्यांना कार्ड वाटप करण्यात आले. ग्रामपंचायत कार्यालयात इमारत बांधकाम कामगार समितीचे अध्यक्ष नाना निकम व संजय गांधी निराधार समितीचे सौ निशाताई निकम यांच्या हस्ते कामगार कार्ड वाटप करण्यात आले. श्री नाना निकम, मोहन कारभारी आहिरे, माजी सरपंच ज्ञानदेव नाना पवार व ज्ञानेश्वर देवरे, सौ निशाताई निकम, उपसरपंच सौ रोशनीताई सूर्यवंशी आदींचा सत्कार करण्यात आला. नाना निकम यांनी सर्व लाभार्थींना योजनेची माहिती दिली व बांधकाम कामगार यांनी पुढील योजनेचा लाभ मिळवण्यासाठी माननीय नामदार भुसे साहेबांच्या प्रयत्नातून अजंग गावात कॅम्प लावण्यात येणार आहे. कार्ड दरवर्षी नूतनीकरण करावयाची व कामगार योजना कार्डची सविस्तर माहिती देण्यात आली. यावेळी सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य व अजंग ग्रामस्थ व असंख्य शिवसैनिक हजर होते.
आपल्या कुठल्याही कामगार बांधवांचे हाल होता कामा नये, ते आपल्या त्यांच्या घरापर्यंत आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या मार्फत पोहोचावे अशी साहेबांनी संकल्पना केली व आज प्रत्यक्षात ते कामकाज पूर्णपणे होताना दिसत आहे. आपल्या सर्वांच्या डोक्यात बांधकाम कामगार योजना म्हणजे फक्त कार्ड घेतलं, आपण भांडे मिळा मिळायची वाट बघतो, भांडे आणि पेटी मिळाली की ते कार्ड आपण ठेवून देतो आणि पुन्हा जेव्हा शासनाची काहीतरी योजना येते त्यावेळेस तुम्हाला त्या कार्डची आठवण येते, त्यावेळेस तुमचं कार्ड रिन्युअल राहत नाही. त्याच्यामुळे तुम्ही असं करू नका.
भांडे आणि पेटी एवढ्यापुरतं मर्यादित न राहता आपल्यासाठी शासनाने जी योजना आणलेली आहे त्याच्यावर अनेक लाभ आहे. त्याला एका वर्षाची मुदत असते. कार्ड मिळाल्यानंतर जसं आपला इन्शुरन्स पॉलिसी आपण काढतो, इन्शुरन्स पॉलिसी जर ड्यू झाली, आपण जर हप्ता भरला नाही तर आपल्याला इन्शुरन्स पॉलिसी कुठलाही क्लेम बंधनकारक आहे. जर तुम्ही रिन्यू केलं तर तुम्हाला पुढचे लाभ मिळतात. याच्यावर शासनाने अनेक लाभ दिलेले आहेत. जन्मापासून तर मृत्यूपर्यंत अशी ही एक योजना बांधकाम कामगारांसाठी आहे. तुम्ही याच्यावर तुमच्या मुलं शिक्षण करत असतील तर शिक्षणासाठी तुम्हाला शासनाकडनं मुलांसाठी शिष्यवृत्ती दिली जाते. पहिली ते सातवी भगवंत कृपेने असं कोणाशी प्रसंग घडू नये, पण जीवनात कोणावर काय प्रसंग येईल सांगता येत नाही. त्याच्यावर त्याच्यामुळे आपलं कार्ड रिन्युअल ठेवा. अंत्यविधीसाठी दहा रुपये खर्च आहे, दहा हजार रुपये शासनाकडनं मिळतात. त्याच्यानंतर आपल्या विवाहासाठी सुद्धा पैसे शासनाकडनं पैसे मिळतात. महिला एखादी कामगार महिला असेल त्यांच्या डिलिव्हरीसाठी पैसे मिळतात. आणि याच्यात अतिशय चांगली गोष्ट म्हणजे तुम्हाला इलाज करताना कुठलाही काही प्रसंग झाला, काही ऑपरेशन करायचं राहिलं तर तुम्हाला शासकीय दवाखान्यात जायची आवश्यकता नाही. या कार्डवर तुमचा प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये एक चांगल्या प्रकारे इलाज होतो. आता एक कामगार बांधवाचा ऍक्सिडेंट झाला होता, मालेगावला दोन अडीच तीन लाख रुपये खर्च होता. त्याचं पूर्ण ऑपरेशन फक्त कार्ड घेऊन गेला आणि जायला यायला त्याला फक्त भाड्याचे पैसे लागले. असे अनेक माननीय मंत्री महोदय भुसे साहेबांच्या पाठपुराव्याने आपल्या तालुक्यातील अनेक बांधवांचे आपण ऑपरेशन करून आणलेले आहे. आणि जे कार्डसाठी जे हाल होत होते ते आपल्या मालेगाव तालुक्यामध्ये घराघरापर्यंत आपले सर्व सन्माननीय कार्यकर्ते तुमच्यापर्यंत घरापर्यंत पोहोचवत आहेत. आणि त्याच्यासाठी कुठेही एक रुपया खर्च लागत नाही. फक्त ऑनलाईनसाठी जो काही ऑनलाईनवाले खर्च घेतात पाच पन्नास शंभर रुपये तो तुम्हाला लागला असेल. पण यापूर्वीच्या काळामध्ये तुम्ही ऐकलं असेल की मी तुम्हाला भांडे आणून देतो, पेटी आणून देतो, हजार रुपये पाचशे रुपये अशा दलालांच्या गोष्टी चालू होत्या. त्या सगळ्या सन्माननीय भुसे साहेबांनी सगळ्या बंद केलेल्या आहेत. आणि तुम्हाला याच्या मागील काळामध्ये अजंग आणि वडेल ज्यांचे ज्यांचे कार्ड मंजूर होते, ज्यांनी ज्यांनी लाभ घेतलेले आहेत, अशा सर्व लोक बाहेर गावी कुठंतरी तुम्ही भांडे किंवा पेटी घेण्यासाठी गाडी करून दोन दोन दिवस जायचे. तुमच्या अजंग वडेलमध्ये मालेगाव तालुक्यामध्ये माझ्या अंदाजे सगळ्यात जास्त संख्या जर असेल या कार्डची, या योजनेची, तर अजंग वडेलमध्ये आहे. कारण मी दोन वर्षापूर्वी दाभाडीला जेव्हा कार्यक्रम केला होता तेव्हा अजंग वडेलच्या भरपूर लोकांना माझ्या घराजवळ जो कॅम्प होता त्याच्यात भांडे दिलेले आहेत. त्याच्यामुळे मला या संख्येविषयी अनुभव आहे. त्याच्यामुळे ताई बंधूंनो, आपल्या सर्वांना विनंती आहे, शासनाची जी योजना आहे त्याचा मुळे तुमचे भांडे आणि पेटी आपण अजंग गावामध्येच कॅम्प करून इथंच तुम्हाला लाभ मिळवून देण्याचा शंभर टक्के प्रयत्न आहे.